नमस्कार मंडळी, आज आपण टोमॅटो सॉस बनवणार आहोत विदाऊट कोणत्या केमिकल किंवा प्रिझर्वेटिव्हशिवाय. तर बघू शकता एकदम मार्केटमध्ये मिळतो अगदी तसा तयार झालेला आहे. कलर पण बघू शकता, हा पूर्णपणे नॅचरल कलर आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत. एकदम छान रसरशीत पिकलेले टोमॅटो घ्यायचे, तरच आपला जो सॉस आहे टोमॅटो सॉस त्याला कलर एकदम छान येतो. तर मी हे सगळे जे टोमॅटो आहेत ते आधी स्वच्छ धुवून घेणार आहे. एक 5 ते 6 मिनिट मिठाच्या पाण्यामध्ये डुबवून ठेवायचे आणि मग त्यांना व्यवस्थित स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता व्यवस्थित त्यांना निथळवून घेतलं आहे मी. आता त्यांना आपल्याला रफली चॉप करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण त्यांना पुढे शिजवणारच आहोत पण ते पटकन शिजावे यासाठी त्यांना असं छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घ्यायचं. खूप बारीक पीस नाही केले तरी चालतात. ते बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते. अशा प्रकारे हे सगळे टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. मी सगळे टोमॅटो छान कट करून घेतलेत. आणि आता एक पॅन चढवलं आहे मी गॅसवरती. गॅस बारीक ठेवायचा आणि हे सगळे टोमॅटो आहेत ते पॅनमध्ये ट्रान्सफर करायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही खोल तळाची कढई घेतलात तरी चालेल, म्हणजे तुम्हाला त्यांना मिक्स करायला सोपं होऊन जाईल. तर मी सगळे जे टोमॅटो आहेत त्याच्यामध्ये डिरेक्टली ॲड केलं, त्याच्यामध्ये तेल वगैरे काही ॲड होत नाही. चमचाभर मी मीठ टाकलं आहे. मिठाचं प्रमाण खूप जास्त याच्यामध्ये ठेवायचं नाही. आणि 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आणि जी लाल कश्मीरी मिरची असते जी कमी तिखट असते ती ते देठ काढून आपल्याला 2 घालायचे आहेत. अर्धा किलोच्या टोमॅटोचं हे सगळं माप आहे. आणि जो मीडियम साईजचा कांदा असतो त्यातला अर्धा कांदा मी असा रफली चॉप करून घातलेला आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं. बघा मीठ टाकल्यामुळे टोमॅटोला लगेच पाणी सुटलं आणि तो सॉफ्ट व्हायला तयार झाला आहे. आणि आता त्यातला झाकून आपल्याला एक 10 मिनिट बारीक गॅसवरती शिजवायचं आहे. तर एक साईडला टोमॅटो चांगला शिजतोय तोपर्यंत मी एक छोटं मांजरपाटाचं कापड चौकोनी कापून घेतलं आहे. त्याच्यामध्ये 4 काळी मिरी, 1 इंचसारखी दालचिनी, एकदम छोटंवालं चक्रफूल घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी जे लवंग असतात त्या 2 घेतलेल्या आहेत. हे मसाल्यांचं प्रमाण अर्धा किलोच्या टोमॅटोचा सॉस बनवून तयार होतो त्याच्यासाठी आहे. जर तुम्ही किलोमध्ये टोमॅटोचं प्रमाण वाढवताय तर ह्या सगळ्या ज्या साहित्याचं प्रमाण आहे ते आज अर्धा किलोच्या प्रमाणाने तुम्ही वाढवू शकताय, कारण हे अर्धा किलोच्या टोमॅटोचं सॉसचं एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर हे व्यवस्थित असं आपल्याला टाईटली गाठ बांधून घ्यायचे, कारण जर ही गाठ आपल्या टोमॅटोमध्ये सुटली तर ते काळी मिरी, लवंग, छोट्या छोट्या ज्या मसाल्याच्या गोष्टी आहेत त्या आतमध्ये मिक्स होतात आणि त्या आपल्याला नको आहेत. फक्त त्यांचा हलका फ्लेवर हवा आहे टोमॅटो सॉसमध्ये, म्हणून ही गोष्ट करायची. तर इकडे बघा मस्तपैकी टोमॅटो आपला छान असा सॉफ्ट झालेला आहे. हलक्या हाताने मी त्यांना हलवून घेतलं आहे आणि आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि ही सगळी जे जिन्नस आहेत ते 100% आपल्याला गार करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जेव्हा वाटतो हे सगळं मिक्सरमध्ये तेव्हा ते एकदम फाईनली वाटायला मदत होते, म्हणून व्यवस्थित असं त्याला गार करून घ्यायचं. तर मी गॅस बंद केला आणि बर्नरवरून काढून बाजूला ठेवलं आहे. एक 10 मिनटामध्ये व्यवस्थित ते गार होतं.
गार झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचं जे मिक्सरचं जार आहे ते मी घेतलं आणि त्याच्यामध्ये हे सगळं ट्रान्सफर करणार आहे. याच्यामधली लसूण किंवा मिरची काढून आपल्याला बाजूला करायची नाही आहे. ही जी मिरची आहे ना कलरही छान येतो आणि हलकासा तिखटपणा येतो आपल्या सॉसमध्ये, तो खूप छान लागतो. तर ह्या मिरचीसकट सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करायचे आहेत आणि शक्य होईल तितकं फाईनली त्याला वाटून बारीक करायचं आहे. लागेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घातलात तरी चालतं, पण व्यवस्थित असं त्याला बारीक वाटायचं आहे. फाईन वाटून घेतलं असलं तरीसुद्धा आपल्याला या मिश्रणाला एकदा गाळून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण जी मिरची वापरली त्याच्या बिया किंवा टोमॅटोची साल आहेत ते एकदम फाईनली बारीक होत नाहीत आणि टोमॅटो सॉसमध्ये ती अशी कचकचीत लागतात. एकदम फाईनली मार्केटसारखा सॉस घरी तयार होण्यासाठी ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. एकदा हे मिश्रण चाळणीतून व्यवस्थित गाळून घ्या, म्हणजे तुम्हाला मी दाखवते बघा किती त्याच्यामध्ये बिया होत्या, ह्या सगळ्या अशा कचकचीत लागतात. तसं होऊ नये म्हणून हे एकदा गाळून घ्यायचं. तर गाळून घेतल्यानंतर आपल्याला किती छान प्युरी भेटलेली आहे, तुम्ही बघू शकता कलर किती छान आला आहे. तर ही प्युरी आपल्याला एकदा शिजवून घ्यायची आहे, अशीच वापरायची नाही आहे. तर पुन्हा एकदा मी पॅन गॅसवर ठेवलेला आहे. गॅस लावून त्याच्यामध्ये ही सगळी प्युरी आहे ते ॲड करायची आणि याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं ते पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे, म्हणजे एक थिक असा सॉस आपला तयार होतो. तर एकदा प्युरी का आपण ह्याच्यामध्ये ॲड केली की मग जी पोटली आपण तयार करून घेतली होती मसाल्यांची ती आतमध्ये घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे त्या सगळ्या मसाल्यांचा जो हलका फ्लेवर आहे तो आपल्या सॉसमध्ये उतरतो. आणि आता मी इथे साखर आहे ती मोजून घेते. अर्धा किलो टोमॅटोसाठी 1/4 कप आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. तर व्यवस्थित मोजून घ्यायची, याने हलका स्वीट होतो हा सॉस. तुम्हाला जर खूप स्वीट नको असेल तर जे साखरेचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी केलात तरी चालेल. तर हे सगळं साखर आहे आणि जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर छान विरघळली गेली पाहिजे, एकसारखं छान मिक्स करायचं. जे कडेला लागलेला सॉस आहे पॅनच्या तो सुद्धा आतमध्ये घ्यायचा नाही तर तो तसाच राहतो, एकसारखा इव्हनली शिजत नाही, म्हणून व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला याला शिजवायचं आहे, कारण ह्याचे जे बुडबुडे आहेत ते खूप प्रमाणात उडतात, त्यामुळे झाकण ठेवून शिजवायचं. मध्ये मध्ये आपल्याला हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे आणि लास्टला आपल्याला याच्यामध्ये 1 टेबलस्पून विनेगर घालायचं आहे. जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातलात तरी चालेल, फक्त तो व्यवस्थित गाळून घालायचा. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला पुन्हा झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील पाण्याचं प्रमाण पूर्णपणे कमी होईपर्यंत आपल्याला याला शिजवायचं आहे. गॅस मात्र बारीकच ठेवायचा, नाही तर ते मिश्रण खाली लागू शकतं. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी हे मिश्रण छान आटलेलं आहे. तर आता आपण याला चेक करून घेऊया. जसं की ते गार होईल तसं ते थिक होत जातं, त्यामुळे जे मिश्रण आहे ते त्या स्टेजला चेक करून घ्यायचं. बघू शकता एकदम घट्ट असा आपला सॉस तयार झालेला आहे. अजिबात प्लेटमध्ये घातल्यानंतर तो स्वतःहून हलत नाही आहे. हलवल्यानंतर हलका हलतो आणि कडेची जी बाजू आहे, कडा आहेत, त्याला अजिबात त्याने पाणी सोडलेलं नाही आहे. असा परफेक्ट आपला सॉस तयार झाला आहे. 100% गार करायचं आणि कोणत्याही काचेच्या बरणीमध्ये त्याला स्टोअर करायचं. काचेची बरणी व्यवस्थित धुवायची, स्वच्छ वाळवायची, मग याच्यामध्ये त्याला स्टोअर करायचं. महिनाभर बाहेर राहतो, फ्रीजमध्ये अगदी 6 महिने राहतो. तुम्ही भरपूर प्रमाणात केला तरी तो 6 महिने फ्रीजमध्ये छान टिकतो. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. माझी रेसिपी एवढी मनापासून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.